आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोलीत आर पी आय युवक जिल्हा कार्यकारिणीची बैठक संपन्न. पक्षाच्या वर्धापन दिनाला मोठ्या संख्येनं उपस्थित रहा, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांचे आवाहन. Republican Party of India Athawale गटाचा अडुसष्टावा वर्धापन दिन महाड येथील क्रांतीभूमीत होत आहे. या वर्धापन दिनाच्या ऐतिहासिक सोहळ्यात युवकांची मोठी उपस्थिती नोंदवण्यासाठी खोपोलीत आर पी आय युवक जिल्हा कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. या बैठकीला जिल्ह्यातील तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. पक्षाचा वर्धापन दिन रायगड जिल्ह्यात होत असल्यानं युवक संघटना मोठ्या ताकदीनं कार्यक्रमात पुढे, असं मत युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी बोलताना व्यक्त केलंय.
ही रायगड जिल्हा युवक आघाडीच्या माध्यमातून खोपोली शिळफाटा या ठिकाणी आयोजित केली होती. जिल्ह्यातून तालुका अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, यांची मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती होती. या बैठकीचं कारण एक होतं की येणारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो अडुसावा व- वर्धापन दिन आहे त्याच्या नियोजनासंदर्भात ही बैठक आयोजित केली होती. आणि सदरची ही जो जो मेळावा आहे किंवा वर्धापन दिन हा महाड क्रांतीभूमीत होणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीत होणार आहे. त्याच्यामुळे अनेक तरुणांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्यासाठी जी आमच्यावर जी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय रामदासजी आठवले साहेबांनी जबाबदारी दिली आहे, त्या जबाबदारीची पार पाडत असताना आम्ही सर्व या ठिकाणी बैठकीचे आयोजित केलेलं आहे. म्हणजे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड असतील, आमचे प्रकाश मोरे साहेब असतील कोकण प्रांताचे अध्यक्ष आणि युवकांचे आधारस्तंभ सुशांतभाई सपकाळ असतील, या साऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही छोट्या छोट्या बैठकी आयोजित करत आहोत. आणि जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अडुसष्ट वर्धापन दिन कशा उत्साह पद्धतीने साजरा होईल त्यासाठी आम्ही सारेच कार्यकर्ते कामाला लागले आहोत.
शिळफाट्यावरील संगम रिसोर्ट येथील सभागृहात आर पी आय युवक जिल्हा कार्यकारिणीची बैठक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. याप्रसंगी मार्गदर्शन करण्यासाठी युवक कोकण प्रदेशाध्यक्ष सुशांत सपकाळ उपस्थित होते. बैठकीला रायगड जिल्हाध्यक्ष निशांत पवार, उपाध्यक्ष लक्ष्मण वाघमारे, संघटक अक्षय गायकवाड, सचिव ॲडव्होकेट सुशील गायकवाड, खोपोली शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, महाड युवक तालुका अध्यक्ष नितेश घटे, कर्जत युवक अध्यक्ष अमर जाधव, खालापूर तालुका युवक अध्यक्ष संदेश कांबळे, सुधागड युवक तालुका अध्यक्ष विवेक रोकडे, खोपोली शहर युवक अध्यक्ष रुपेश रुपवते आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. पदाधिकाऱ्यांच्या अडीअडचणीत धावून जाणारे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांचं कौतुक करत युवक संघटना मजबूत करण्यासाठी तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्या अशी मागणी उपस्थित तालुका अध्यक्षांनी युवक कोकण प्रदेशाध्यक्ष सुशांत सपकाळ यांच्याकडे केली आहे.
तिन्ही जिल्ह्यामध्ये सन्माननीय कोकणाचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश मोरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गामध्ये सातत्याने बैठका सुरू आहेत. या अडुसष्ट वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाचं नियोजन सगळ्या तालुका स्तरावरती, जिल्हा पातळीवरती मोठ्या संख्येने तिथले स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. अडुसष्ट वर्धापन दिन कार्यक्रमामध्ये सन्माननीय आठवले साहेब हे प्रमुख मार्गदर्शन त्या ठिकाणी करणार आहेत. दुपारी सामाजिक न्याय विभागाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच या अडुसष्ट वर्धापन दिन कार्यक्रमासाठी आमच्या राष्ट्रवादी, बी जे पी, शिवसेना जे महायुतीचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत, पालकमंत्री असतील, आदरणीय खासदार महोदय सुनील तटकरे साहेब आहेत, त्याचप्रमाणे स्थानिक आमदार तिथले आणि मंत्री महोदय सन्माननीय भरत शेठ गोगावले साहेब आहेत, भाजपचे धैर्यशील पाटील खासदार महोदय आहेत, त्याचप्रमाणे या मावळ मतदारसंघाचे सन्माननीय खासदार महोदय अप्पा बारणे साहेब आहेत, त्याचप्रमाणे आमच्या रत्नागिरी आणि दापोली मतदारसंघाचे सन्माननीय या राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम हे देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित. असे सगळ्या रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आणि महाराष्ट्रातून देशपातळीवरती रिपब्लिकन पक्षाच्या मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहणार आहेत आणि येणारा अडुसष्टावा कार्यक्रम भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी आठवले साहेब आणि कोकणाच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न होणार आहे.